नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, One Complete Education मध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आजचा व्हिडिओ M P S C आणि पोलीस भरती करणाऱ्या प्रत्येकासाठी खूप खास आहे. का? कारण आज आपण फक्त मोजके पाच दहा कवी नाही, तर वीसपेक्षा जास्त कवींची संपूर्ण यादी बघणार आहोत. यात आपण पाठ्यपुस्तकातील अशी काही नवीन नावे घेतली आहेत, जसे की कवी सुधांशू, सौमित्र, पठ्ठे बापूराव, जी परीक्षेत आल्यावर मुलांची विकेट पडते. पण काळजी नको, आज आपण हे सर्व भन्नाट ट्रिक्स वापरून पाठ करणार आहोत. चला तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण दोन मार्क्सचा प्रश्न आहे. स्लाइड टू, सर्वात महत्त्वाचे, the big four. सुरुवात करूया त्या चार नावांनी जिथे नव्वद टक्के मुले कन्फ्यूज होतात. एक, केशवसुत. हे आहेत कृष्णाजी केशव दामले. ट्रिक, केशवचा सूत मुलगा बरोबर दामले. हे आधुनिक कवितेचे जनक आहेत. दोन, केशवकुमार. हे आहेत प्रल्हाद केशव अत्रे. ट्रिक, अत्रे हे विनोदी स्वभावाचे होते, शाळेतल्या मुलांसारखे खोडकर, म्हणून ते कुमार, केशवकुमार. तीन, कुसुमाग्रज, विष्णू वामन शिरवाडकर. ट्रिक, शिरवाडकर साहित्यात खूप मोठे आहेत, ज्ञानपीठ विजेते, म्हणून ते अग्रज, मोठे भाऊ. चार, गोविंदाग्रज, राम गणेश गडकरी. ट्रिक, जेव्हा ते नाटक लिहायचे तेव्हा गडकरी आणि जेव्हा कविता लिहायचे तेव्हा गोविंदाग्रज. स्लाइड थ्री, निसर्ग कवी, स्टँडर्ड लिस्ट. आता वळूया निसर्गाकडे. एक, बालकवी त्र्यंबक बापूजी ठोंबरे. ट्रिक, एकच वाक्य लक्षात ठेवा, लहान बाळ एका जागी कधीच थांबत नाही, ठोंबरे. दोन, अनिल, आत्माराम रावजी देशपांडे. ट्रिक, अ अनिलचा आणि अ आत्मारामाचा जोडी जुळली. तीन, ग्रेस, माणिक गोडघाटे. इंग्रजीत एक म्हण आहे, गॉड्स ग्रेस, देवाची कृपा. इथे नावातच गोड आहे आणि टोपण नाव ग्रेस आहे. चार, कवी बी, नारायण मुरलीधर गुप्ते. ट्रिक, झाडाचे बी जमिनीत गुप्त असते, बी बरोबर गुप्ते. पाच, आरती प्रभू, चिंतामण त्र्यंबक खानोलकर. ट्रिक, माणसाची चिंता दूर करण्यासाठी आपण प्रभूची आरती करतो. स्लाइड फोर, नवीन यादी भाग एक, न्यू अँड इम्पॉर्टंट. आता येऊया सर्वात महत्त्वाच्या भागाकडे. ही नावे नीट ऐका. एक, कवी सुधांशू, हनुमंत नरहर जोशी. ट्रिक, जोशात येऊन जोशी, सुधांशू चमकला. जोशी आणि सुधांशू ही जोडी विसरू नका. दोन, सौमित्र, किशोर भानुदास कदम. ट्रिक, किशोर कदम हे प्रसिद्ध अभिनेते आहेत, जे आपले मित्र सौमित्र आहेत. त्यांनी गारवासारखी गाणी लिहिली आहेत. तीन, पी सावळाराम, निवृत्तीनाथ रावजी पाटील. ट्रिक, पाटील रंगाने सावळा आहे, पाटील बरोबर सावळाराम. चार, अनंत फंदी, अनंत भवानी बाबा घोलप. यांच्या नावातच अनंत आहे, त्यामुळे हे ओळखणे सोपे आहे. स्लाइड फाईव्ह, नवीन यादी भाग दोन, क्लासिक. ही नावे बघा, जी जुनी आहेत पण महत्त्वाची आहेत. एक, पठ्ठे बापूराव, श्रीधर कृष्ण कुलकर्णी. ट्रिक, ही ट्रिक मजेशीर आहे. हा कुलकर्णींचा पठ्ठा आहे, कुलकर्णी बरोबर पठ्ठे बापूराव. दोन, माधव जुलियन, माधव त्र्यंबक पटवर्धन. नावातच माधव आहे, त्यामुळे वेगळी ट्रिक लागत नाही. तीन, वामन पंडित, वामन तानाजी शेष. इथेही वामन वामन ही जोडी आहे. चार, गिरीश, शंकर केशव कानेटकर. ट्रिक, गिरीश हे शंकराचेच, महादेवाचे नाव आहे, गिरीश बरोबर शंकर. स्लाइड सिक्स, नवीन यादी भाग तीन, रॅपिड फायर. जाता जाता ही काही नावे बघूया, जी सोपी आहेत पण कन्फ्यूज करतात.
विनायक, विनायक जनार्दन करंदीकर. यशवंत, यशवंत दिनकर पेंढरकर यांना महाराष्ट्र कवी म्हणतात. बहिणाबाई, बहिणाबाई नथुजी चौधरी. अरे संसार संसार. विंदा करंदीकर, गोविंद विनायक करंदीकर. गोविंदला उलटे केले की विंदा होते. आणि शेवटचं नाव अज्ञातवासी, दिनकर गंगाधर केळकर. ट्रिक: दिनकर म्हणजे दिवस, दिवसा कोणी अज्ञातवासात जात नाही. तर मित्रांनो, ही होती महाराष्ट्रातील कवींची संपूर्ण यादी. तुम्हाला जोशात आलेला सुधांशू आणि कुलकर्णींचा पठ्ठा या नवीन ट्रिक समजल्या का? समजल्या असतील तर कमेंट बॉक्समध्ये पठ्ठे बापूराव हे नाव नक्की टाईप करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. अशाच दर्जेदार माहितीसाठी One Complete Education ला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.